हॅलो मित्रांनो, माझं नाव रुपेश. माझं वय 20 वर्ष आहे. मी बिग वनमध्ये राहतो. मित्रांनो, हे माझ्यासोबत 5 महिन्यांपूर्वी प्रकरण झालं होतं. त्यावेळेला माझ्या आत्याचे हात आणि पाय खूप दुखत होते. त्या वयस्कर असल्यामुळे त्यांना हे सगळं दुखणं पाठीमागे लागलं होतं. त्यामुळे त्यांनी त्यांच्या हातापायांची मसाज करण्यासाठी एक मुलगी ठेवली होती. तिचं नाव सीमा होतं. ती 19 वर्षांची होती. दिसायला सावळी होती तरी तिचा चेहरा खूप सुंदर दिसत होता आणि ती शरीराने एकदम मादक दिसत होती. तिची फिगर हिरोईनसारखीच दिसत होती. ती प्रत्येक रविवारी आत्यांच्या घरी मालिश करण्यासाठी येत होती. सुरुवातीचे काही दिवस तर मला तिच्याबद्दल काहीच भावना नव्हत्या. मला तिच्याबद्दल काहीच वाटत नव्हतं. पण एक दिवस ती जेव्हा माझ्या आत्याची हातापायांची मालिश करत होती तेव्हा तिला खूप घाम फुटला होता. त्याच्यामुळे तिचे कपडे तिच्या अंगाला चिकटले होते. ती खूप कष्टाळू होती. ती एवढ्या लहान वयातही साडी घालून येत होती. तिचं ते कष्टाळू शरीर बघून मी खूप भावूक झालो आणि मी तिच्याकडेच बघत बसलो. याआधी मी तिला एवढं निरखून कधी पाहिलं नव्हतं, पण त्या दिवशी मला तिच्याबद्दल भावना निर्माण झाल्या असाव्यात. मीही तरुण असल्यामुळे माझी नियतही त्या दिवसापासून थोडी बदलली होती. तिला बघून मी खूप रोमॅन्टिक फील करत होतो. काही दिवस तर असंच चालू राहिलं. मग एका रविवारी अचानक माझ्या आत्याला काही कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं होतं आणि जेव्हा ते त्यांच्या कामासाठी निघून गेले तेव्हा काही वेळेनंतर सीमा तिच्या कामासाठी आली. ती आल्यानंतर मी तिला सांगितलं की आज घरी कोणीच नाही. माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, मग मी आता एवढ्या लांब चालत उगाच आले. माझा खूप वेळ वाया गेला आणि माझ्याकडे फोनही नाही की तुम्ही मला फोन करून सांगू शकाल. तिचा तो नाराज चेहरा पाहून मी तिला म्हणालो, सीमा, काही हरकत नाही. माझाही काल कामाचा खूप लोड असल्यामुळे माझे हातपाय खूप दुखत आहेत. तू एक काम कर, माझ्या आत्याच्या ऐवजी माझ्या हातापायांची मालिश करून देशील का? मग सीमा म्हणाली, ठीक आहे, इथंपर्यंत आलीच आहे तर काहीतरी करावंच लागणार ना. मग मी तिला काम करण्या अगोदरच तिला thank you म्हणालो आणि ती माझ्यासोबत माझ्या रूममध्ये आली. तिने मला विचारलं की सर, तुम्हाला कुठे कुठे दुखत आहे ते मला सांगा, मी मालिश करून देईन. मग मी सीमाला म्हणालो, मला हातपाय आणि माझ्या पाठीशी मालिश करून घ्यायची आहे. ती मला म्हणाली, ठीक आहे सर, तुम्ही तुमचे कपडे काढा आणि मी तोपर्यंत तेल कोमट करून घेऊन आले. ती तेल कोमट करण्यासाठी किचनमध्ये गेली. मी तसाच बेडवर बसून राहिलो होतो, कारण मी तिला माझ्या बॉडीची मसाज तर करायला सांगितली होती, पण मला तिच्याकडून हे काम करून घ्यायचं नव्हतं, कारण ते माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. मी तिला कसं समजावून सांगू ते मला समजत नव्हतं.
मी तिला कसं सांगू की मला हे तू काम केलेलं आवडत नाही, पण मी स्पष्ट शब्दात तिला सांगू शकत नव्हतो. ती थोड्या वेळानंतर कोमट तेल घेऊन आली आणि माझ्या हातापायांना लावू लागली. जसा तिचा हात माझ्या अंगावर पडला तसं माझ्या अंगावर काटाच आला. मी खुर्चीवरून ताडकन उठलो आणि बाहेर निघून आलो. ती खाली बसून होती. ती मला आवाज देत होती, सर काय झालं असं अचानक उठून का गेलात? पण मी तिला मागे वळून एकही उत्तर देऊ शकलो नाही. तिच्या चेहऱ्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह होतं, पण त्या प्रश्नाचं उत्तर मला मनमोकळेपणाने देता येत नव्हतं, कारण मीही खूप भावूक झालो होतो. मी हॉलमध्ये येऊन बसलो. ती बाहेर आली, पण आता खूप वेळ झाला होता, त्यामुळे ती मला काहीच न बोलता निघून गेली. मला त्या दिवशी कुठेच मन लागत नव्हतं. रात्री झोपही लागली नाही. कधी उद्या सीमा येते आणि मी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलतो असं झालं होतं. माझी पूर्ण रात्र तिच्या आठवणीत गेली. दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेलो नाही. सीमा तिच्या वेळेमध्ये आली. काल माझी आत्या कामानिमित्त बाहेरगावी गेली होती, पण तिचं काम झालं नसल्यामुळे तिचा त्या दिवशी आमच्या नातेवाईकांकडे मुक्काम पडला होता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा सीमा घरी आली तेव्हा ही आत्या घरी नव्हती. मग मी सीमाला म्हणालो, सीमा आजही आत्या घरी नाही. मग सीमा म्हणाली, काल देखील असंच झालं आणि आजही हेच. माझा 2 दिवसाचा वेळ फुकट गेला. मी काहीही करून मोबाईल अगोदर घेणार आहे, म्हणजे मला पायपट्टी करावी लागणार नाही. जेव्हा तुमच्या आत्या मला पेमेंट करतील तेव्हा तुम्ही मला फोन घेऊन द्याल का सर? ती बडबडत चालली होती, मला बोलूच देत नव्हती. मी फक्त हो म्हणालो आणि तिला म्हणालो, सीमा आज मला तुझ्याकडून मालिश नाही करून घ्यायची, पण मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. जेव्हा ती माझ्या रूममध्ये आली तेव्हा तिने घेतलेली कालची तेलाची वाटी तिथेच होती. ती उचलताना सगळं तेल तिच्या साडीवर सांडलं. मग मी तिला म्हणालो, बाथरूममध्ये जाऊन साडी साफ करून ये. पण तिची साडी पूर्ण खराब झाली होती. मला माहीत होतं तिच्याकडे घालण्यासाठी दुसरे कपडे नसावेत, कारण तिने कालची साडी नेसली होती आणि एवढ्या लहान वयात साडी नेसणं खूप विशेष गोष्ट आहे हे मला समजत होतं. आणि तिला साडीमध्ये कामही पटापट करणं जमत नव्हतं. मी तिला थोडा वेळ घरी बसायला सांगितलं आणि मार्केटमध्ये जाऊन तिच्यासाठी 2 छान पंजाबी ड्रेस घेऊन आलो आणि तिला म्हणालो, सीमा हा ड्रेस घालून ये. ती अगोदर तर नको म्हणाली, पण माझ्या जबरदस्तीमुळे तिने तो ड्रेस घातला आणि माझ्या बेडरूममध्ये जाऊन चेंज करू लागली. थोड्या वेळाने ती बाहेर आली तेव्हा मात्र माझे डोळे उघडे ते उघडेच राहिले होते, कारण त्या ड्रेसमध्ये खूपच छान दिसू लागली होती ती. साडीमध्ये तर ती लाजवाब दिसतच होती.
पण मी तिला पहिल्यांदा पंजाबी ड्रेसमध्ये पाहिल्यामुळे ती मला अजूनच सुंदर वाटत होती. मग मी तिला हॉलमध्ये बोलावलं आणि तिला बसण्यासाठी एक खुर्ची दिली. ती कधीच खुर्चीवर बसत नव्हती, कारण तिला मोलकरीण असल्याचं जाणीव होती. पण मी तिच्या खांद्याला हात लावून उठवलं आणि तिला माझ्या बाजूला सोफ्यावर बसवलं आणि तिला म्हणालो, सीमा, तू सगळ्यांची मालिश करतेस, तुला कधी तुझ्या शरीराची मालिश करावीशी वाटत नाही का गं? तुझं शरीर कधी दुखत नाही का? तू किती काम करतेस, किती कष्ट करतेस, असं म्हणत मी तिचा हात हातात घेतला आणि तिच्या हाताकडे बघत म्हणालो, हे तुझे कोमल हात मालिश करण्यासाठी नाहीत, तर मला तुझ्या या कोमल हातांनी आयुष्यभर जेवण बनवून घालशील का? तिला मी काय बोलत आहे हेच समजत नव्हतं आणि मीही तेवढा मोठा नव्हतो, पण मला हे बोलणं गरजेचं होतं, कारण मला सीमाचा हाल बघवत नव्हतं. तिच्या घरची परिस्थिती मला फारशी माहीत नव्हती, पण तिच्याकडे बघून असं वाटत होतं की खूप कठीण परिस्थितीतून जात आहे. मला तिच्या या कठीण काळात तिची साथ द्यायची होती, पण तिने झटक्याने हात बाजूला घेतला आणि माझ्यापासून लांब सरकून थोडा वेळ शांत बसली. कोणीच काही बोललं नाही. मग सीमाच मला म्हणाली, तर मी तुमच्या आत्या आल्यानंतर येते, आता मी निघते. मी तिला थांबवत म्हणालो, सीमा, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस. सीमा म्हणाली, सर, तुम्ही काय बोलत आहात ते मला समजत नाही, त्यामुळे मी आता तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. मग मी सीमाला जाता जाता एकच म्हणालो, सीमा, तू मला फक्त सर म्हणायचं बंद कर. सीमा म्हणाली, सर, मी तुम्हाला नावाने कसं काय बोलवू शकते, तुम्ही तर माझे मालक आहात. मी तिला म्हणालो, ठीक आहे सीमा, तू आज जा, तुला मी सगळं काही निवांतपणे सांगेन. मग ती चोर पावलांनी तशीच निघून गेली. तिला त्या पंजाबी ड्रेसमध्ये पहिल्यांदा घातल्यामुळे थोडंसं अवघडल्यासारखं वाटत असावं असं मला जाणवलं, पण मी विचार केला की ठीक आहे, काही दिवसांनंतर होईल तिला सवय. मग मी मार्केटमध्ये त्याच दुकानात गेलो ज्या दुकानातून मी सीमासाठी ड्रेस घेतला होता. मी आणखीन एक पंजाबी ड्रेस घेतला. तिसऱ्या दिवशी जेव्हा सीमा घरी आली तेव्हा माझी आत्या घरीच होती. तिने आत्याची मालिश केली आणि जेव्हा ती घरी निघाली तेव्हा मी तिला इशारा केला. मी टेबलवर तिच्यासाठी तो ड्रेस ठेवला होता. तिनेही मला त्या दिवशी प्रतिसाद दिला आणि त्या टेबलवर ठेवलेली ड्रेसची पिशवी घेऊन निघून गेली. त्या पिशवीमध्ये ड्रेससोबत एक पत्ता लिहिलेली चिठ्ठी ठेवली होती आणि तिला त्या पत्त्यावर भेटण्यासाठी बोलावलं होतं. त्या चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे ती संध्याकाळच्या 6 वाजता मला त्या मंदिरात भेटायला आली आणि आल्या आल्या तिने माझं तिच्या सुंदर ओठातून नाव घेतल्याने मला खूप आनंद झाला. ती म्हणाली, रुपेश, तू मला तुझा फोन नंबर लिहून दिला आहेस, पण माझ्याकडे फोन नाही, मग मी तुला फोन कशी करू? मग मी तिला घेऊन मोबाईल दुकानामध्ये गेलो. याआधी तिने कधी मोबाईल वापरला नसल्याने तिने साधाच फोन घेतला. तिच्या तोंडावर आता एक गोड स्माईल आली होती. तिला मी आवडू लागलो होतो.
आमच्या दोघांमध्ये आता काहीतरी सुरू होतं. माझ्या मनामध्ये तर आधीपासूनच तिच्याबद्दल प्रेम होतं, पण आता तिच्याकडे बघून तिच्या मनातही माझ्याबद्दल भावना आहेत असं मला जाणवत होतं. त्यानंतर आम्ही फोनवर बोलू लागलो. आता रोज सीमा घरी येत होती, पण आम्ही घरी भेटायचो आणि फोनवरही बोलायचो. आता अशीच 2-3 वर्षे निघून गेली, पण अचानक एक दिवस सीमा मालिश करण्यासाठी आलीच नाही. मला खूप काळजी वाटू लागली. मनात नको नको ते विचार येऊ लागले. अचानक गेली कुठे? आणि त्या रात्री तिचा फोनही लागत नव्हता. एवढ्या वर्षात सीमाने कधी तिचं घरही दाखवलं नव्हतं, तिच्या घरची काहीच माहिती दिली नव्हती. पण मला एवढं नक्की माहीत होतं की सीमा खऱ्या मनाची आहे आणि प्रामाणिक मुलगी आहे. मी सीमाला वचन दिलं होतं की लग्न केलं तर तुझ्यासोबतच करीन, कारण त्यावेळेस मी कॉलेज करत होतो. माझ्याकडे नोकरी नव्हती, पण आता मला नोकरी लागली होती. पण सीमा गायब झाली होती. तिचा कुठलाच ठाव ठिकाणा लागत नव्हता. मला आता फक्त सीमाला भेटणं गरजेचं होतं, पण मी तिला भेटणार तरी कुठे? मला तिच्याशिवाय कोणतीच मुलगी डोळ्यासमोर येत दिसत नव्हती, कारण तिच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण माझ्या आठवणीत होते. काही दिवसानंतर माझ्या घरच्यांनी माझं लग्न करायचं ठरवलं, पण मला लग्न करायची अजिबात इच्छा नव्हती, कारण मला फक्त सीमासोबतच लग्न करायचं होतं. भरपूर स्थळे येऊन गेली, पण मी कोणालाच होकार दिला नाही. पण आता माझाही लग्नाचं वय निघून चाललं होतं आणि घरच्यांचं प्रेशर मला सहन होत नव्हतं. त्यामुळे मी घरच्यांच्या जबरदस्तीमुळे मुलगी बघण्याचा कार्यक्रम पार पाडायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे आम्ही मुलगी बघण्यासाठी गेलो. माझी नजर खालीच होती. मी कोणाचाही चेहरा बघितला नव्हता. सगळ्यांनी माझी ओळख करून दिली. मुलगी बघण्यासाठी गेलो आहे म्हटल्यावर कोणीतरी एक मुलगी चहा घेऊन येईल हे तर ठरलं होतं, पण मी आजपर्यंत मान वर करून कोणत्याही मुलीला पाहिलं नव्हतं. मी आजही तेच करणार होतो. जेव्हा ती मुलगी माझ्यासमोर चहा घेऊन आली तेव्हा मी खालीच मान घालून बसलो. चहा घेत असताना माझी नजर तिच्या हाताकडे गेली. तिच्या हातामध्ये तेच ब्रेसलेट होतं जे मी सीमाला दिलं होतं. माझा विश्वासच बसला नाही. मी चहा घेण्याआधी त्या मुलीचा चेहरा पाहिला आणि तोच सुंदर चेहरा बघून माझे डोळे पाण्याने भरून आले, कारण तो सुंदर चेहरा दुसऱ्या तिसऱ्या कोणाचा नसून सीमाचाच होता. आता काय, माझा गेलेला आनंद परत आला होता. पण जेव्हा माझं सीमाशी लग्न झालं तेव्हा मी सीमाला विचारलं की तू अचानक गायब कुठे झाली होतीस? त्यावर तिने जे काही सांगितलं ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती म्हणाली, रुपेश, ज्या दिवशी मी तुला भेटून घरी निघाले होते त्यावेळेस माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मला खूप मार लागला होता. त्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस ॲडमिट होते. मला तुला ही गोष्ट सांगायची नव्हती, कारण ॲक्सिडेंटमध्ये मी माझं शरीर, सुंदरता आणि माझी शारीरिक क्षमता गमावून बसले होते. मला वाटत होतं तू माझ्याशी पहिल्यासारखं प्रेम करशील की नाही, म्हणून मी तुला भेटायचं नाही असं ठरवलं होतं. पण मला माहीत नाही तुझ्या आत्याला माझ्याबद्दल कसं कळालं. एक दिवस त्यांनी मला माझ्या आणि तुझ्या नात्याबद्दल विचारलं आणि त्यांनी मला तुझी माझ्याविना झालेली वाईट अवस्था सांगितली आणि मीही त्यांना माझा प्रॉब्लेम सांगितला.
मग त्यांनी मला समजावून सांगितलं की मी तिच्या भाच्याच्या जीवनात परत आले नाही तर त्याचं आयुष्य इथेच थांबेल, तो कधीच सुखी राहू शकणार नाही. तुझा जो प्रॉब्लेम आहे तो तुझ्या शरीराचा आहे, तुझ्या मनाचा नाही. त्याने तुझ्या मनावर प्रेम केलं आहे, शरीरावर नाही. आत्याने जे काही समजावून सांगितलं ते मला सगळं पटलं. मग मी आणि आत्याने तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं. हे सगळं ऐकल्यानंतर मी काहीच बोललो नाही. फक्त रूमची लाईट बंद केली आणि सीमाला आयुष्यभरासाठी माझ्या मिठीमध्ये घेतलं.